शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आहोत. त्यामुळे आमच्याशी तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण तुम्ही सुरू केलेलं आहे त्या राजकारणाला आम्ही भीक घालत नाही, हे जाहीरपणे आम्ही या ठिकाणी सांगतोय. आजही जरी लोकशाही राज्य असेल, आजही छत्रपतींचा विचार घेऊन आम्ही काम करत आहोत, परंतु आजची परिस्थिती आपण पाहिली. छत्रपती छावा चित्रपटामध्ये दाखवला आपल्याला की औरंगजेबाचं स्थान कुठे दाखवलं होतं? अकलूज. महाराष्ट्रातलं असणारं अकलूजमध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी फितुरीने संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला. आजचं औरंगजेब कुठे? सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी कराल तर यापुढे लक्षात ठेवा, कर्जत मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरत शेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगडमध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लढण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं, यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, दिलेला शब्द पाळतो, गद्दारी आमच्या रक्तात नाही. परंतु तुम्ही पाठीत वार करण्याचा प्रयत्न कराल तर मात्र आम्ही समोरून वार करून, ज्या वेळेला समोरून वार करू त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की आमचा रायगडचा मावळा भरत शेठ अजून या ठिकाणी प्रामाणिकपणे उभा आहे. तोपर्यंत हे मावळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आज याच ग्राउंडमधून सांगतोय की भरत शेठ यांना रायगडचे पालकमंत्री केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही आमची शपथ सगळ्या दोन्ही आमदारांची आम्ही भरत शेठ बरोबर आहे. त्यामुळे आम्ही महायुतीमध्ये काम करत असताना युती धर्म आम्ही पाळत आहोत. आपणही त्याची जाणीव ठेवावी आणि या रायगडच्या राजकारणामध्ये सहभाग दाखवावा. मी पुन्हा एकदा महेंद्र दलवी साहेब.